आज 15 ऑगस्ट 2020, भासला एक वर्ष पूर्ण होते. खरं तर हा लघुपट आम्हा मित्रांसाठी सिनेमा आहे. हा सिनेमा बनवत असताना आम्हाला आलेले अनुभव आपणासमोर घेऊन येत आहे भास the making, भासच्या पडद्यामागची गोष्ट. 9 मे 2019, शाहूवाडी येथे भासच्या ऑडिशन्स घेण्यात आल्या.
तर आपल्या भास या शॉर्ट फिल्मचं आज तिसरी रिहर्सल आहे आणि आपण पाहताय की
नाही म्हटलं तर एक दोन चारला होईल तरी.
आपल्या सिनेमाचे विनायक हे कॅरेक्टर कालच फिक्स झाले.
तरी आपण प्रमोशन चांगलं करायचं.
तर डायरेक्टर प्रवीण पांढरे त्यांना डायरेक्शन करत आहे.
लोक किती बघतील त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आणखी मग.
युगंधरची टीम शाहूवाडी येथे भासच्या चित्रीकरणासाठीची ठिकाणे शोधू लागली. ठिकाणे निश्चित झाल्यावर कलाकारांचा तब्बल 10 दिवसांचा सराव घेण्यात आला. सगळ्या तयारीनंतर अखेर 1 जून 2019 या दिवशी भासचे चित्रीकरण सुरू झाले. ही सर्व लहान मुलं पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर येत होती, त्यामुळे त्यांच्या मनात सुखद आनंद आणि किंचित भीती होती. शाहूवाडीतील उंदीर टेकडी, येळवणजुगाई, जुळेवाडी जंगल या वेगवेगळ्या ठिकाणी भासचे चित्रीकरण सुरू होते. चित्रीकरणाचा उत्साह आणि सर्वांचे सहकार्य याची प्रचिती प्रत्यक्ष येत होती. जवळपास सर्वांनाच लघुपटाची पटकथा तोंडपाठ होती. चित्रीकरणादरम्यान प्रत्यक्ष चित्रपटाचे चित्रीकरण जसे असते तसा अनुभव सर्वांना येत होता. या लहानग्यांनी वापरलेल्या कल्पकता आणि क्लुप्त्या जणू चित्रीकरणाला चार चांद लावत होते.
आज भास या शॉर्ट फिल्मचं शेवटचं दिवसाचं शूटिंग आहे आणि आता फोटोशूट चालू आहे. आपण बघत आहे, अशा प्रकारे फोटोशूट चालू आहे आणि इथं असं इन्स्ट्रुमेंट लावलेले आहेत.
Doctor Zunjar Mane sir, Sumit Sutar, Parth Wagh, Prabuddha Kamble, Jatin Jagtap, Harshad Powar या सर्वांनी लहान मोठेपणा ही भावना न बाळगता सर्वांनी मित्रत्वाच्या, एकोप्याच्या भावनेने सुंदर अभिनयाची छाप उमटवली.
तर आज आमचं अशा तऱ्हेने सगळं शूटिंग संपलेलं आहे. आतापर्यंत सर्वांनी 4-5 दिवस बरीच मेहनत घेतली. ॲक्टर्सनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसते सगळे ॲक्टर्स वगैरे आणि आमचं हे पूर्ण लोकेशन आणि हा सर्व परिसर गेले 5 दिवस खूपच शूटिंगमध्ये व्यस्त असल्यामुळे बऱ्याच जणांचा आज उत्साह खूपच ओसंडून होतोय. खरं तर झालेल्या कामाचं चीज हे सर्वांना चेहऱ्यावरती दिसतंय. तर बघूया आता पुढच्या पोस्ट प्रोडक्शनचा कार्यक्रम आमचा उद्यापासून स्टार्ट होतो, एडिटिंग वगैरे. आज आमचं
चित्रपट निर्मितीमध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे त्या चित्रपटाचे संकलन. भासच्या संकलनाची किमया साकारणारे आमचे मित्र आपल्या करंजोशी गावचे स्वप्नील खोत यांनी भासचे संकलन म्हणजेच एडिटिंग केले.
निवडलं जातील याबद्दल मला नक्कीच आशा वाटते. विचारांना चालू होते.
आम्ही पाहिलेलं हे एक छोटंसं स्वप्न पूर्ण होताना दिसत होतं. चित्रपट पाहणाऱ्या.
करायचं. अक्षरशः आम्ही भारावून गेलो होतो आणि सगळ्या गोष्टीतून ते कलाकार वगैरे सगळे घेऊन मुलं अक्षरशः गाड्या नव्हत्या कुणाकडे तरी मुलं शूटिंगसाठी चालत त्या ओकरीच्या डोंगरावरती येत होते, परंतु मुलं दमत नव्हती. सांगण्याची गोष्ट अशी की नक्कीच आपल्या या भूमीमध्ये, आपल्या मातीमध्ये चांगले कलाकार आहेत, चांगले गुण आहेत आणि भविष्यात ही मुलं खरंच एका चांगल्या लेवलला जातील याबद्दल आपल्या मातीतला चित्रपट आहे. मिळालेलं साहित्य उपलब्ध जे काही जे साहित्य असेल, मला तर त्यांनी शूटिंगला नेलं होतं, क्लिनिकमध्ये होतो मी, अशा त्या क्लिनिकमधूनच घेऊन गेले. म्हणजे प्राप्त साहित्यातून मुलांनी अगदी चांगल्या प्रकारे एक चांगला चित्रपट निर्मितीचं काम केलेलं आहे. आपण पाहतो की नागराज मंजुळे सारखा डायरेक्टर ज्यांना सैराट काढला, त्यांची सुरुवात अशीच झाली होती. आपण फॅन्ड्री वगैरे त्यांचे पिक्चर बघितलेले आहेत. खूप शॉर्ट फिल्म पहिल्यांदा नागराज मंजुळे झाल्या होत्या. मला खूप अभिमान वाटतोय की प्रवीणच्या रूपाने आमच्या या शाहूवाडीच्या भूमीमध्ये एखादा नागराज मंजुळे नक्की तयार होणार. आणि खरंच अभिमानाची गोष्ट आहे की या मुलांची विचारसरणी आणि त्यांचं जे जिज्ञासा आहे ना, खूप कमालीची जिज्ञासा आहे. त्याच्यामध्ये असणारी एडिटिंग असेल, अक्षरशः प्रत्येक गोष्टीला तो रात्री माझ्याकडे यायचा, क्लिनिक झाली की माझ्याकडे यायचा, सर आज असं आहे, सर उद्या तसं आहे, आज हे करायचं आहे. अक्षरशः आम्ही भारावून गेलो होतो आणि सगळ्या गोष्टीतून ते कलाकार वगैरे सगळे घेऊन मुलं अक्षरशः गाड्या नव्हत्या कुणाकडे तरी मुलं शूटिंगसाठी चालत त्या ओकरीच्या डोंगरावरती येत होते.
डाळके कलाकार. आताच मी माझे मित्र प्रवीण यांचा शॉर्ट फिल्म बघितली भास. मला अभिमान वाटतो की आपल्या शाहूवाडी तालुक्यातला पहिला मुलगा आहे, त्यानं वयाच्या कमी वर्षात आपल्याला एक संदेश चांगला दिला आहे की अंधश्रद्धा काय असते त्याच्या संदर्भातला हा विषय आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की त्या सब्जेक्टला तुम्ही शाहूवाडी तालुक्यातल्या सगळ्या कलाकारांनी आणि सगळ्या माझ्या मित्रांनी तो बघावा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा.
तालुक्यामध्ये यांनी या फिल्मने इतिहास घडवलेला आहे. खूप छान वाटलं आज. धन्यवाद.
प्रमाणे युगंधर फिल्म प्रोडक्शनच्या सुरुवातीपासूनच्या सर्व या प्रोजेक्टमध्ये मी आहे. मी पाहिलेलं आहे की आपल्या या शाहूवाडीच्या भूमीमध्ये अगदी चांगले कलाकार होऊन गेले आहेत आणि त्या कलाकारांचा वारसा आणि वसा चालवण्याचं काम हे युगंधर प्रोडक्शननं या भास मनातलं भूत या चित्रपटाच्या निमित्ताने नक्की केलेलं आहे. आणि भविष्यात आमच्या या शाहूवाडीच्या मातीमध्ये असे चांगले कलाकार, चांगले प्रोड्युसर घडतील हा नक्की मला आशावाद व्यक्त वाटतो. मी स्वतःसुद्धा या पिक्चरमध्ये काम केलेलं आहे, परंतु या लहान मुलांच्या जवळ असणारी जिज्ञासा आणि त्यांचे काम करण्याचं टॅलेंट बघून मी खरंच भारावून गेलेलो आहे. आणि शिवरायांना आणि आई जगदंबेला मी प्रार्थना करतो की माझ्या शाहूवाडीच्या भूमीमध्ये ह्या युगंधर प्रोडक्शनच्या दृष्टीने असेच नवनवीन पिक्चर, नवीन नवीन प्रोजेक्ट येऊन आमच्या शाहूवाडीची ही रंगभूमी अगदी चांगल्या पद्धतीने कार्यरत व्हावी. जय शिव.
रायटर, डायरेक्टर आणि प्रोड्युसर प्रवीण पांढरे, 18 वर्षाचा मुलगा, समाजातील अनिष्ट प्रथा, अंधश्रद्धा दूर व्हाव्यात या एकाच वेडानं झपाटला आणि त्यानं भास हा चित्रपट निर्माण केला. या चित्रपटातील कलाकार डॉक्टर झुंजारराव माने, सुतार असतील, वाघ असतील आणि स्वतः प्रवीण पांढरे अतिशय उत्तम भूमिका केलेल्या आहेत आणि त्यांच्या अभिनयातून आणि या कलेतून समाजात असणारं जे मनातलं भूत आहे अंधश्रद्धेचं आणि अनिष्ट प्रथेचं, ते नक्कीच दूर होणार. त्यांचं यूट्यूबचं तुम्ही चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा आणि हा चित्रपट पहा. हा चित्रपट पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये जो भास आहे तो भास दूर झाल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण या चित्रपटाच्या टीमला आमच्या सर्वांच्या हार्दिक शुभेच्छा. वेल.
रोहित दिंडे, खरोखर मला मूवीज बघून खरोखर आनंद वाटला, कारण की आपल्या शाहूवाडी तालुक्यातल्या मुलांनी एवढा चांगला अप्रतिम मूवीज बनवला. या लहान मुलांनी एक चांगला सब्जेक्ट सगळ्यांच्यापर्यंत एक कमी वेळेत चांगल्या पद्धतीनं मांडला. आपलं एडिटिंग झालं कमी वेळेत. जे ग्रामीण भागातले जे असे काही ॲक्टर नाही आहेत, पण या मुलांच्यातली जी कला बघून खरोखर वाटतंय की ही मुलं भविष्यातले मोठे कलाकार असतील. माझ्या युगंधर फिल्म आणि त्यांच्या टीमला शुभेच्छा. धन्यवाद.
अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी भास या चित्रपटाचं, लघुचित्रपटाचं या ठिकाणी प्रवीण पांढरे, विश्वजित पांढरे, त्याचबरोबर त्यांच्या बरोबरीनं डॉक्टर झुंजार माने सर असतील, त्यांची टीम असेल, सर्व लहान मुलं असतील, त्या सर्वांनी अगदी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी ही फिल्म तयार केलेली आहे. हा लघुचित्रपट मी पाहिलेला आहे. मोठा एखादा दिग्दर्शक आणि या लहान मुलांची कलाकृती विचार केला तर आपण त्याच्यामध्ये तशी त्रुटी आपण काढू शकत नाही, कारण आपण त्याच्यासाठी अगदी थोडके आहोत. ही कृती चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये लोक पाहतील. त्या ठिकाणी त्यांचं जे यूट्यूब चॅनेल आहे त्याच्यावरती ते त्यांनी भास मनातलं भूत हा लघुचित्रपट त्याच्यामध्ये टाकलेला आहे. प्रवीण पांढरे या नावानं त्यांनी टाकलेला आहे. त्यामध्ये तुम्ही त्या चॅनेलवरती जा आणि ते चॅनेल सबस्क्राईब करा. त्याच्यावरती त्यांना खूप या ठिकाणी लाईक्स, सबस्क्रिप्शन येऊ देत आणि त्यामध्ये त्या मुलांचं जे काही काम आहे हे महाराष्ट्रापर्यंत पोहोचू दे एवढी.